नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण केलेले आहे मुगाची डाळ आणि शेपू. हे बघा तुम्ही, खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी झटपट दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. चवीला पण खूप छान लागते. हे बघा तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही भाजी खूप आवडेल. एक वेळेस अशा प्रकारे डाळ शेपू तुम्ही नक्की करून बघा. तर मुगाची डाळ शेपू करण्यासाठी लागणारे साहित्य, हे मी एक जोडी शेपू घेतली, ही स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली, नंतर बारीक चिरून घेतली. लसूण आणि जिरं खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घेतलं. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, एक कांदा चिरून घेतला, मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ मी एक घंटा भिजत घातली होती. हळद, मोहरी आणि हिंग. तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता मी एका कढईमध्ये एक पळी तेल टाकलं, ते छ ते छान गरम होऊ दिलं. आता त्यामध्ये आपण मोहरी टाकूया, नंतर हिंग टाकूया, लसूण आणि जिरं जे बारीक करून घेतलं होतं ते टाकूया. आता तेलामध्ये छान लसूण आणि जिरं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये टाकूया. हिरवी मिरचीमुळे भाजी खूप छान लागते, त्यामुळे लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची टाका. आता छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकूया. कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत खायला पण खूप छान लागते. हे बघा, कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूया आणि बारीक चिरलेले आता शेपू आपण टाकूया. आता छान हा मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे शेपूमध्ये. आता आपण यामध्ये भिजू घातलेली मुगाची डाळ टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आणि छर सर्व छान एकत्र करून घेऊया चमच्याच्या सहाय्याने. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे. शेपूच्या भाजीला ऑलरेडी पाणी सुटते, त्या भाज त्या पाण्यामध्येच ही भाजी छान शिजते.
चवीनुसार मीठ टाकलं. आता आपण झाकण ठेवून पाच ते सात मिनिटापर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची आहे. ही भाजी लवकर शिजते. मुगाची डाळही आपण भिजवून घेतले होते त्यामुळे पटकन शिजते. आता हे बघा पाच मिनटं झालेली आहे. भाजी आपली छान झालेली आहे. डाळी तुम्ही बघू शकता, डाळी शिजलेली आहे. तरी परत यावरती आपण झाकण ठेवून दोन मिनिट दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण परत भाजी शिजवून घेऊया. दोन मिनटं झालेली आहे. हे बघा भाजी आपली छान तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा छान आपली भाजी तयार झालेली आहे.